जननी होऊ नको मनी कष्टी, सिंहच ये सिंहाचे पोटी. हे प्रिय जननी होऊ नको मनी कष्टी, सिंहच ये सिंहाचे पोटी. हे मरण असे निज देशात वसाचे, नशिबात नसे कोणाचे, बहु लागतसे या सवार वडिलांचे. पुण्याई पुरव गंगेची, तो नंदनवनीचा झोका, वरदसे त्यावरी बाका, घेऊनी बसुनिया झोका, न इतरांचा पुण्य असे गाठी, सिंहाचे सिंहाचे पोटी. काय म्हणाले? आई, हे मरण कशासाठी आहे? या देशासाठी आहे. या देशाची सेवा करत करत जर मरण आले असेल ना, तर ते नंदनवनीचा झोका आहे, तो फास नाही तर मी झोका घेत आहे, आनंदाचा झोका घेत आहे. किती आनंद होता त्या देशासाठी लढण्यामध्ये, देशाच्या सेवेमध्ये. तुला माहित नाही हा शोक तुझा वृथा असे गे माते, कारण की वदतो तू ते. का सांग कधी मरण असे आत्म्यासी, तो अमरपुरीचा वासी, जग सोडत असे देहची नश्वर एक, वाहतो तुझा यत शोक. तुझ जन्मोजन्मी माते किती पुत्र झाले होते, परी आज कुठे असती ते, का सांग मसी जगताची हाती. सिंहाचे सिंहाचे पोटी, हे प्रिय जननी होऊ नको मनी कष्टी, सिंहाचे सिंहाचे पोटी. असे अनेक सिंह, असे अनेक वाघ या भारत मातेची सेवा करत करत हसत हसत फासावर गेले. ती सेवा ती सुद्धा भगवंताचीच सेवा आहे आणि अशी निर्मळ सेवा करावी. आणि मग शिवदास माऊली म्हणाले की ते विनंती केली तुम्हा आम्हाला, तसं सांगितलं संतांनी, विनंती करून सांगितलं की बाबा मी तुम्हाला विनंती करतो आणि मग काय करा, ह्या जर आम्हाला भवसागरातून मुक्त व्हायचं असेल, तरुण जायचं असेल, जीवनातलं अंतिम दुःख संपवायचं असेल तर त्या देवाला शरण जा. विनंती करून सांगतात माऊली अभंगाच्या शेवट.